आपण पाहतोय बी न्यूज सोलापूरकरांचा मनामनातील शारदीय नवरात्रोत्सवाच्या पार्श्वभूमीवर सोलापुरातील ग्रामदेवता श्री रूपा भवानी मंदिर जुना बोरामणी नाका येथील इंद्रभवन मंदिर परिसर पार्क चौकातील शमी वृक्ष परिसर सिमोल्लंघन मिरवणूक मार्गाची पाहणी पालिका आयुक्त डॉक्टर सचिन ओमासे अतिरिक्त आयुक्त संदीप कारंजय रूपा भवानी मंदिराचे मानकरी मल्लीनाथ मसरे सुनील रसाळे विजय पुकाळे सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्र मंडळाचे विश्वस्त दत्तात्रेय मेनकुदळे उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड शिवानंद सावळगी यांच्या उपस्थितीत करण्यात आला उत्सव काळात रूपाभवानी चौक परिसरातील घनकचरा व्यवस्थापन विभागाचे स्थलांतर करावे पार्क चौपाटीवरील खाद्यपदार्थांचे गाड्या विजयादशमीच्या दोन दिवसां अगोदरच बंद करावे मिरवणूक मार्गावर दिवापत्ती मंदिर परिसर स्वच्छता मिरवणूक मार्गावरील खड्डे तत्काळ बुजवावे अशी ही मागणी सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्रोत्सव मंडळाचे अध्यक्ष उत्सव अध्यक्ष ब्रह्मदेव गायकवाड यांनी पालिका आयुक्त सचिन ओंबा यांच्याकडे केली आहे यावेळी पालिका आयुक्त सचिन ओंबा यांनी मंडळाने केलेल्या सूचनांचं तत्काळ अंमलबजावणी करण्याचे संबंधित खात्यांना आदेश करणार असल्याची ग्वाही दिली यावेळी महापालिकेच्या सर्व खात्यांचे झोन अधिकाऱ्यांसह सार्वजनिक मध्यवर्ती नवरात्सव मंडळाचे पदाधिकारी कार्यकर्त्यांची उपस्थिती होती आज सोलापूर महानगरपालिकेचे आयुक्त साहेब त्यांच्यासह साहेब यांच्या विविध अधिकाऱ्याचे पदाधिकारी यांनी मध्यवर्तीची पाहणी केली जो पालखी महामार्गाचा आता नंदीध्वजाचा हो व मिरवणुकीचा महामार्ग आहे या महामार्गाची पाहणी केली यासह जे लाखो देवाचे श्रद्धास्थान असलेले गोपाभवानी मंदिर या ठिकाणी पाहणी केली तसंच इंद्रभवानी देवी असते गुरुगंपिका देवी असते शिवगंगा देवी माता असते या मंदिराची पाहणी करत असताना या रूपमार्ग पाहणी करून परत शेवट शमी वृक्ष या जवळ आले या शमी वृक्षापाशी इथं लाखो देवाचे श्रद्धाशन असले शमी वृक्ष आहे या ठिकाणी जे अतिक्रमण आहे या अतिक्रमणाच्या बाबतीत त्यांनी काही अधिकाऱ्यांना सूचना दिल्या इथं कचरा वगैरे हो साचलेला आहे काही इथं गेट वगैरे हो बंद आहेत बाबतीत त्यांनी सूचना दिल्या की लवकरात लवकर इथल्या समस्या दूर करू असं आश्वासन दिलं आणि ज्या प्रकारे शांतता कमिटीमध्ये बैठक झाली त्या सूचना मांडल्या काय त्यांचं तंतोतंत पालन प्रशासन करत आहे आणि आजही आम्हाला येऊन त्यांनी आश्वासन देऊन सगळ्या प्रशिक्षण चालू केलं आहे महामंडळाच्या वतीनं ज्या सूचना होत्या त्या महापालिकेनं अंमलात आणलेल्या आहे आज माननीय आयुक्त साहेब त्यांचे सगळे सरकारी त्यांचा पूर्ण स्टॉफ आणि मध्यवर्ती सगळे पदाधिकारी यांचा समावेश अजून फनी आणि पार्कवरील जे शिवण खेळाचा मार्ग आहे जे स्थळ आहे त्या स्थळाची पाणी करण्यात आली या ठिकाणी अतिक्रमण बरंच आहे आज एक तीन वर्षापूर्वी आमचे मार्गदर्शक दत्तात्रेय मेणकुदेसाहेब हे या मा उपोषणाचा म्हणजे इथलं अतिक्रमण काढून म्हणून ज्या जो ठिकाणी जवळजवळ पाच दिवस जो त्यांनी उपोषण केलं होतं तेव्हापासून हे अतिक्रमण काढलं जात आहे आता आपण बघतोय की या ठिकाणी असलेली मुतारी या मुतारीचा काही उपयोग नाही तरी मोजाजी लोक त्याचा उपयोग तिब्बंद आहे आणि लोक त्याचा उपयोग करतात तर ती घाण सगळी रस्त्यावर येतील सीमोल्लंघन जाणं लोकांना अडचण होती आणि इथली जे म्हणजे महापालिकेला कुठल्याही प्रकारचा टॅक्स न भरणारे अतिक्रमित लोक आहेत परप्रांतीय ते लोक या ठिकाणी असंच टाकतात निघून जातात आणि हे सांभाळायचं काम महापालिकेवर येते हे दाखल दाखवलेलं आहे की सगळं अतिक्रमण काढून घ्या आणि काढून घेतो गॅरंटी आम्हाला मा कारंजी साहेबांनी दिलेली आहे आज ल अतिक्रमण जे आहे ते काढून घेतो म्हणलेत आणि काही अडचण भासल्यास पुन्हा आम्हाला कळवा असं सांगितलेलं आहे त्यामुळं मध्यवर्तीची कुठल्याही प्रकारची तक्रार नाही आणि मध्यवर्तीला त्यांनी पूर्ण सहकार्य करायचं आश्वासन दिलं आहे आणि करत आहे त्याबद्दल सार्वजनिक नवरात्र महोत्सवाच्या वतीनं ते त्यांचा आभार मानतो